जसं की आपल्याला माहिती आहे की आता नगरपालिकेची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि आपल्याकडे तीन नगर आणि एक नगरपंचायत याची याच्यासाठी आपल्याकडे नगराध्यक्ष आणि सदस्यांसाठी निवडणुका होणार आहेत तर निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आपण प्रसिद्ध केलेला आहे त्याचप्रमाणे चारही ठिकाणच्या ज्या निवडणुका आहेत त्याचा देखील आपण जो डिटेल कार्यक्रम आहे त्यांचे आर ओ असतील त्यांचे ए आर ओ असतील त्यानंतर त्यांचे नामनिर्देशन कधी होणार आहेत कुठल्या स्थळी होणार आहे हा देखील आपण प्रोग्राम जाहीर केलेला आहे साधारण आपले चारही जर नगर नगर म्हणजे तिन्ही नगर परिषद आणि एक नगरपंचायत ह्या चारही स्थानिक नागरिक स्वराज्य संस्था बघितल्या तर टोटल सौऱ्याहत्तर मतदान केंद्र आहेत आणि एकूण मतदारसंख्या असणार आहे सत्तावन्न हजार दोनशे सात त्यापैकी पुरुष मतदारसंख्या आहे सत्तावीस हजार सहाशे सत्त्याण्णव आणि स्त्री मतदारसंख्या आहे एकोणतीस हजार पाचशे दहा इतर हे मतदार या मतदानाला सम मतदानामध्ये स्वतःचा हक्क बजावते त्याच पद्धतीने मतदान केंद्र जे आपली असणार आहे चौऱ्याहत्तर या कार्यक्षेत्रांमध्ये तर त्याच्यामध्ये आपण सर्व सुविधा आहे ज्याची आपण खात्री केलेली आहेत म्हणजे पक्क्या इमारती असेल फर्निचर वीज पाणी ह्या गोष्टी आपण इन्शुअर केलेल्या आहेत त्याचप्रमाणे गरजेनुसार जसं जितक्या होणार आहे तसं देखील आम्ही सर्वांबरोबर आज मिटिंग घेतलेली आहे काल देखील मी आर ओची मिटिंग घेतलेली आहे आज एस पी सर आणि मी असं दोघां म्हणून आर ओ ए आर ओ आणि संबंधित एस डी पी ओ आणि पी आय यांची देखील आम्ही आज मिटिंग घेतली मग लागणारं तिथे जे आम्हाला डिप्लॉय करायचे आहेत जे भरारी पथकं असतील एस एस टी असतील म्हणजे स्थिर सर्वेक्षण पथक किंवा व्हिडिओ सर्वेलन्स पथक तर यांचा देखील आम्ही आढावा घेतला आहे आणि ते देखील लवकरच डिप्लॉय होती त्याचप्रमाणे आपल्याला ज्या मशीन्स लागतात Uh, machines, जा जा कंट्रोल मशीन कंट्रोल आणि बॅलेट तर त्याची उपलब्धता आपल्याकडे पुरेशी आहे त्याचप्रमाणे स्टेट इलेक्शन कमिशनने यावेळेस मशीन्स प्रत्येक मशीन स्कॅन करून त्याचा डेटा आम्हाला अपडेट करायला सांगितलं होतं तर आपल्याकडे ती पूर्ण तयारी झालेली आहे आवश्यक ते त्यानंतर जे आर ओ स्तरावरती म्हणजे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत तर त्यांना सर्वोच्च अधिकार असणार आहेत या निवडणुकीमध्ये तर त्यांच्या स्तरावरती सर्व अधिकाऱ्यांना किंवा कर जे कर्मचारी डिप्लॉय होणार आहेत त्यांचे तसे आदेश आम्ही काढून देण्याचे त्यांना निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीने ते आदेश आज निर्गमित करतील वेळ वेळोवेळी त्याचप्रमाणे आज राजकीय पक्षांच्या देखील ते मीटिंग त्या त्या ठिकाणी होणार आहेत राजकीय पक्षांना आचारसंहितेचे नियम असतील उमेदवारांसाठीच्या सूचना असतील नामनिर्देशनाच्या असतील प्रचाराच्या असतील त्या त्यांच्या पद्धतीने आज दिल्या जातील खाली तर त्याही गोष्टी आज होऊन जातील त्याच पद्धतीने जे कायदा सुव्यवस्थेचे विषय आहेत ज्याच्यामध्ये मूळ विषय आहे की शस्त्र जमा करणे किंवा परवानग्या देणे याबद्दल देखील आज आम्ही पोलिसांबरोबर चर्चा केली आणि त्याची देखील आम्ही नियमावली ठरवलेली आहे जे राज्य निवडणूक आयोगाने आदेश दिले आहेत त्याप्रमाणे आणि एकंदरीत निवडणुका शांततेने पार पडतील यासाठी आम्ही सर्व यंत्रणा सज्ज ठेवलेल्या आहेत बेड़ वेळोवेळी आम्ही मिटिंग्स घेत आहोत तसं गांभीर्य आम्ही खाली पोचवलेलं आहे हो, आणि आम्ही पूर्णपणे सर्व लेखाजोखा घेत आहोत त्याच्यामध्ये जो सगळ्यात कळीचा मुद्दा होता तो दुबारचा जो डेटा होता दुबार मतदारांचा मतदारांचा तर आपल्याकडे चारही ठिकाणचे म्हणून दुबार नाव आढळलेल्या व्यक्तींची संख्या होती दोनशे पंच्याहत्तर त्यामध्ये त्यांच्या जर टोटल इंटरेस्ट बघितल्या तर टोटल इंटरेस्ट होत्या पाचशे सत्तावन्न म्हणजे एका व्यक्तीचं नाव दोन वेळा किंवा तीन वेळा आढळणं तर हे आपल्याकडे दुबार मतदारांचा आमच्याकडे मिळालेला आकडा या नगरपंचायत किंवा नगरपालिका क्षेत्रातल्या मतदार याद्यांचा तर आमच्याकडे आता समजा आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे वेंगुर्ल्याची तर दुबारची आमच्याकडे यादी होती तर त्या यादीनुसार आम्ही जे दुबार किंवा तिबार आहेत तर त्या मतदारांना संपर्क साधून त्यांच्याकडनं परिशिष्ट आणि त्यांना नक्की तुम्ही कुठले मतदान करणार आहात त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं आम्ही घेतलेलं आहे त्याच पद्धतीने जे मतदान आ, मतदार यादी असणार आहेत त्याच्यावरती देखील तारांकित करून येणार आहे ते आहेत आता काही आपल्याकडे हा चिन्हांकित करून येणार आहे त्यामुळे प्रिसाइडिंग आहेत ट्रेनिंग मध्ये कळवल्या जातील दोन ठिकाणी मतदान करणार नाही याच्याबद्दल पूर्ण आम्ही काळजी घेणार आहोत तर हा कन्सर्निंग मुद्दा आपला होता दोनशे पंच्याहत्तर व्यक्ती आहेत आणि एंट्रीज आहेत पाचशे सत्तावन्न म्हणजे एका व्यक्तीच्या दोन किंवा तीन तीन असलेली नाव आहेत त्यानंतर स्विफ्टचा देखील एक कार्यक्रम असतो आपल्याकडं वोटर जनजागृतीसाठी तर सा ते देखील आरो स्तरावरून त्या पद्धतीने जनजागृतीचे पथक नियुक्त होतील म्हणजे शाळा कॉलेजेस यांचा वापर करून किंवा पथनाट्य रॅलीज याच्या बाबतीत मतदार जनजागृतीचे कार्यक्रम देखील घेण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असेल तर